श्री swamisamarth. आजच आपण 108 आरतीला उपस्थित राहण्याचा संकल्प करावा. त्याचं कारण असं आहे की आरती म्हणजे आतुरतेने दिलेली हाक. ज्या सेवेकऱ्यांना आपले सगळेच प्रश्न मार्गी लावावे असे वाटत असेल त्यांनी स्वामींच्या 108 आरतीला हजेरी लावावी. तसेच कोणाचे काही प्रश्न समस्या असेल तर आरतीनंतर आपण प्रश्न उत्तर विभागाकडे विनामूल्य आपले प्रश्न आणि समस्या मांडू शकता. मग आरतीला आपण हजर का राहावे? आरतीला जाण्याचं कारण काय? तर आपण ज्यावेळेस आरतीला हजर राहतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगांचे दोष, आपल्या पूर्वी जन्मांचे दोष हे सतत एक वलय चक्रात गोल गोल फिरत असतात. म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्याचे स्वरूप अनेक प्रकारचे असते, जसे आर्थिक, नोकरी, आर्थिक प्रश्न, नोकरीचा प्रश्न, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, अजून बरेच काही. पण ज्यावेळी आपण आरतीला उभे असतो त्यावेळी देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वलयचक्रावर पडते आणि ते दोष हळूहळू कमी होऊ लागतात. त्याबरोबरच आपण आरती झाल्यावर आरतीच्या दिव्यावरून हात फिरवून त्यांच्यातील शक्ती म्हणजे एनर्जी प्रतीक म्हणून आपल्या डोक्यावरून फिरवतो. ते याचसाठी काहींचे दोष कमी असतील तर त्यांना लवकर फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळ लागतो. म्हणून कमीत कमी 108 आरत्यांना तरी हजेरी लावावी, खंड न पडू देता. म्हणजे तुम्ही कंटिन्यू आरतीला गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता सप्ताह केंद्रामध्ये सप्ताह सुरू आहे, त्यामुळे 3 टाईम आरती होते. जसजसे आपले 108 आरती पूर्ण होत जातात तसे तसे आपले सगळे प्रश्न माऊली मार्गी लावतात. हा सगळ्याच सेवेकरी स्वामी सेवेकरांना आलेला अनुभव आहे. मग आजच 108 आरतीचा संकल्प घ्या. स्वामींच्या रोज 3 आरती होत असतात. सकाळी भोपाळी आरती 8 वाजता, 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि सायंकाळची 6:30 पण नैवेद्याची आरती. आपल्याला ज्या आरतीला जाणे शक्य झालं त्या आरतीला हजेरी लावावी. श्री swamisamarth. श्री swamisamarth. जास्तीत जास्त संख्येने आरतीला हजर राहावे आणि आपल्या पाठीमागचे दोष कमी करावे.